नमस्कार, मी अरविंद रायबोले, उपविभागीय पोलीस अधिकारी अहमदपूर. दिनांक 13/10/2025 रोजी आम्ही आमच्या शासकीय वाहनासह जिल्हा रात्रगस्तीवर असताना आम्हाला एक इसम बोलेरो गाडीमध्ये अवैधरीतीने गुटख्याची व सुगंधित तंबाखूची वाहतूक करत असल्याची माहिती मिळाली. या गोपनीय माहितीच्या आधारे आम्ही अहमदपूर परिसरातील भाग्यनगर, काझीनगर या एरियामध्ये शोध मोहीम घेतली असता त्या शोध मोहिमेमध्ये दोन आरोपी एक बोलेरो गाडीसह आम्हाला गुटखा प्रतिबंधित तंबाखू सह मिळून आले. यामध्ये या सदर कारवाईमध्ये आम्ही एक बोलेरो वाहन, सुगंधित तंबाखू आणि गुटखा तसेच कॅश असा एकूण 5,03,000 रुपयाचा मुद्देमाल अहमदपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जप्त केलेला आहे. माननीय पोलीस अधीक्षक साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली अवैध गुटखा वाहतूक व विक्रीवरती सदर कारवाई करण्यात आलेली आहे. आरोपींना अटक करून न्यायालयीन कोठडी मिळालेली आहे. मी नागरिकांना आवाहन करतो, सदर कारवाईसोबतच अहमदपूर उपविभागामध्ये किनगाव, अहमदपूर, जळकोट आणि वाढवणा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये कुठेही अवैध धंदे, मटका, जुगार, गुटखा किंवा इतर कुठलेही दारूबंदीचे गुन्हे असतील, असे कुठलेही अवैध धंदे चालू असतील तर कृपया आम्हाला उपविभागीय कार्यालय आणि संबंधित पोलीस स्टेशनला संपर्क करावा. त्यांच्यावरती कारवाई करून त्यांना अटक करण्याची आम्ही खबरदारी घेतो. धन्यवाद.